हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये गावाला जाण्याची तयारी आता माझी हळूहळू चालू झाली. तर केसांची काळजी आठवड्यातून एकदा मी कशी घेते तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ते शेअर केलं आहे. आणि एक हेअर पॅक केसांसाठी बनवला आहे घरगुती. तर आपले केस एकदम रफ झालेले असतात, कडकडीत झालेले असतात, केसांचे शाईन निघून गेलेले असते. चमकदार केस बनवण्यासाठी आजचा मी हेअर पॅक बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता इथे ना मी माझे केस विंचरून घेतले, केसांचा गुंता काढून घेतला आणि माझ्या केसांमध्ये तुम्हाला बदल दिसत असेल की केस आता माझे वाढलेत. मी हे घरगुती उपाय करते ना, त्याचा असर माझ्या केसांवरती खूप छान होतोय आणि हाच रिझल्ट मी आज तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता एकदम केस सिल्की, शायनी आणि केस गळतीसुद्धा माझी कमी झालेली आहे मी हे जे घरगुती उपाय करते त्याच्याने. आणि छान असे सिल्की केस झालेत. तर काही नाही, कोणतीही ट्रीटमेंट घेत नाही, फक्त घरातील साहित्यामध्ये घरगुती हे असे उपाय मी करत असते आणि बऱ्यापैकी माझे केस वाढलेतसुद्धा आणि घनदाटसुद्धा झालेत. कारण का मी आता माझ्या हातामध्ये केस पकडते ना तर मला थोडे हेवी हेवी वाटतायत. तर आता केस विंचरून घेतले, त्याच्यानंतर केसांना तेल लावून घेते. ही स्टेप मी कधी कधी रात्रीसुद्धा करते, पण काही वेळेस रात्रीचं राहून जातं. आणि दुसरं कारण म्हणजे केसांना तेल लावलं की आपल्या अंथरुणाला लागतं, उशीला लागतं, त्याच्यामुळे उठल्या उठल्या सकाळी केसांना तेल लावायचं. त्याच्यानंतर दोन अडीच तासानंतर कोणता जर हेअर पॅक बनवला असेल तर तो केसांवरती अप्लाय करायचा आणि त्याच्या अर्ध्या तासानंतर केस धुवायची. आता इथे मी केसांच्या मुळांना भरपूर तेल लावणार आहे, कारण का आता मला झोपायचं नाही आहे किंवा काही करायचं नाही आहे. मी जी काही कामं असतील तर ती उभ्याने बसून असंच करेल, त्याच्यामुळे इकडे तिकडे तेल लागण्याचा प्रश्नच येणार नाही. त्याच्यामुळे पूर्ण स्काल्पला तर लावून घेतेच आणि त्याच्यानंतर पूर्ण केसांच्या लेंथला तेल लावून घेते. त्याच्यानंतर वेणी घालून ठेवेल आणि घरातली बाकीची कामं करेल. केसांना तेल लावून झालं ना की वेणी घालायची, अशी मोकळे केस ठेवायची नाहीत. आणि केसांसाठी तेलसुद्धा मी घरगुती बनवलं आहे, शॅम्पूसुद्धा घरगुती बनवला आहे. त्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला एकदा नक्की व्हिजिट द्या आणि खूप साऱ्या होम रेमेडी तुम्हाला पाहायला मिळतील स्किनसाठी आणि केसांसाठी सुद्धा. तर आता इथे वेणी घालून घेतली, घरातली बाकीची कामं करून घेते. आणि आज केसांसाठी कोणता हेअर पॅक बनवते, कोणत्या कोणत्या साहित्यापासून, तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. आता इथे माझा सात्विक उठला तर त्याला खाऊ पिऊ घालते, त्याला थोडंसं खेळवते. लहान मुलं घरात असले की कामाचं नियोजन बिलकुल नसतं, त्यांच्या हिशोबाने आपली कामं होत असतात. तर आता इथे बीट माझ्याकडे होता पण तो थोडाफार सुकला, काही हरकत नाही, आपल्याला त्याचा रसच काढून घ्यायचा आहे. तर साल काढून घेते, साल काढून झाल्यानंतर मग किसून घेईल. आता केसांसाठी बीट भरपूर फायदेमंद आहे. जर नॅचरल कलर तुम्हाला केसांना आणायचा असेल किंवा नॅचरल चमक केसांना आणायची असेल, सिल्की शायनी केस जर बनवायचे असतील तर तुम्ही बीटचा वापर जरूर करू शकता. आता माझ्याकडे अवेलेबल होता आणि मी वेगवेगळ्या होम रेमेडी करत असते केसांसाठी, त्याच्यामुळे आज माझ्याकडे बीट होता तर मी बीट घेते. कट करून घेतला. हा बीट मी किसून घेणार आहे आणि राहिलेला हा बीट मी खाणार आहे. खायलासुद्धा पाहिजे. मी जितकं बाहेरून केसांची काळजी कशी घेता येईल ना तितकीच आतूनसुद्धा शरीराची काळजी कशी घेता येईल मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करत असते. फक्त बाहेरून हे उपाय करून इतका फायदा होत नाही तितका आपण इंटरनली काय खातोय त्याचा असर आपल्या स्किनवरती केसांवरती दिसत असतो. म्हणून मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की चांगलं खाणं खा, सीझन वाईज येणारी फळं भाज्या, भरपूर पाणी प्या, त्याच्यानेच आपले केस मस्त मऊ मुलायम सिल्की आणि वाढणार आहेत, केस गळती कमी होणार आहे. भरपूर प्रमाणात प्रोटीन खा, प्रोटीनमुळं केस गळती कमी होते. जर तुम्ही प्रोटीन काहीच खात नसाल तर तुमचे केस सगळे गळून जातील. म्हणून एक अंड रोज सकाळी खा. एक महिना ट्राय करून बघा, जर तुमची केस गळती खूपच होत असेल ना तर एक अंड उकडलेलं खा, बघा तुमची केस गळती कमी होईल. आणि जर तुम्ही व्हेज असाल तर मूग डाळ, तूर डाळ ज्या डाळी असतात ना तर एक कटोरी डाळ खा, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. आणि बाकी हे घरगुती उपाय तर तुम्ही करायचा. आता इथे मी आवळा घेतला आहे, माझ्याकडे आवळा सुकून जात होता त्याच्यामुळे मी असं केसांवरती उपयोग करते. तर एक आवळा किसून घेतला आणि बीट किसून घेतला आहे. तर एका बाऊलमध्ये हे मी काढून घेते. एक ग्लास पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. एक ग्लास पाणी, आता मी माझ्या केसांच्या हिशोबाने एक ग्लास पाणी घेतले. तुमचे जर केस कमी असतील तर तुम्ही हाफ ग्लास पाणी घ्या. आता हे आपल्याला मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आवळ्याचा आणि बीटचा जो अर्क असेल तर तो पाण्यामध्ये उतरला पाहिजे. हे ते तुम्ही पाहू शकता, एक उकळी येऊन द्यायची आणि मीडियम गॅसवरती. जर तुम्ही फास्ट गॅस केलात तर पटापट उकळी येऊन जाते, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती त्याला छान असं शि-, शिजून द्यायचं आणि त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरला की गॅस बंद करायचा. तर हे ते पाहू शकता पाण्याला आता उकळी यायला लागले आणि त्याचा नॅचरल कलर हा पाण्यामध्ये उतरायला लागला आहे. त्याचे जे गुणधर्म आहेत तर ह्या पाण्यामध्ये उतरायला लागलेत. याच्यामध्ये तुम्ही कॉफीसुद्धा ॲड करू शकता आणि चायपत्तीसुद्धा ॲड करू शकता, पण मला हा बीट नंतर त्याचा उपयोग करायचा आहे, त्याच्यामुळे मी कॉफीसुद्धा ॲड केली नाही आणि बीटसुद्धा ॲड केलेला नाही आहे. तर जे खाणाऱ्या वस्तू आहेत ना तर त्याच ठेवले. त्याच्यानंतर मी त्याची पेस्ट बनवून भाकरीमध्ये किंवा चपातीच्या पिठामध्ये मिक्स करणार आहे, काही फेकून देणार नाही आहे. आता बीट आणि आवळ्याला एक उकळी आली तर ते पाणी मी उतरवून घेतले आणि परत मी गॅसवरती एक कढई ठेवले. कढईमध्ये एक चमचा हळद घातले. आता ही हळद कॉफीचा कलर म्हणजे ब्राऊन कलर येतोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, फास्ट असेल तर पूर्णपणे करपून जाईल, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती फ्राय करा. छान अशी ब्राऊन होऊ द्या, तुम्हाला पुढे दाखवते.
घरामध्ये वास यायला लागतो, तर काही घाबरायची गरज नाही. आता ही स्टेप आपण का करतोय सांगू का? बऱ्याच जणींच्या कमेंट येत होत्या की ताई ग्रे हेअर झाले त्याच्यावरती काहीतरी उपाय सांग. पण सांगू का, ज्यांचे ग्रे हेअर झालेत ना तर तुम्ही डाय वगैरे बनवूनच लावू शकता. पण जर नॅचरली केसांची हेअर ग्रोथ ब्लॅक आणायची असेल तर तुम्ही हा उपाय जरूर करा आणि एकदा करून फायदा होणार नाही आहे तर रेग्युलर हे घरगुती उपाय करा. हळद, आवळा केस काळे करण्यासाठी, केसांची ग्रोथ काळी येण्यासाठी भरपूर फायदेमंद असतो. त्याच्यामुळे नॅचरलीसुद्धा खाऊ शकता आणि अप्लायसुद्धा करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता सेम कॉफीच्या कलरसारखी ही हळद आपण भाजून घेतले. आता हे सगळं थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतर आवळा आणि बीटचा रस काढून घ्या. हे ते तुम्ही पाहू शकता. इथे आपण एक ग्लास पाणी घेतलेलं तर त्याचं थोडंसं पाणी कमी झालं आहे, पण आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे हळद पावडर तयार केले तर ती ॲड करायचीच आहे आणि बाकीसुद्धा पावडर आपल्याला ॲड करायच्या आहे. तर थोडंसं पाणी काढून ठेवायचं, नाहीतर मग पाणी जास्त होईल आणि पावडर आपल्याला जास्त घालाव्या लागतील, म्हणून आधीच थोडंसं पाणी साईडला काढून ठेवा. आपल्या केसांच्या हिशोबाने पाणी घ्या. आता याच्यामध्ये केसांना फायदेमंद असणाऱ्या नैसर्गिक पावडर मी ॲड करणार आहे. तर आवळा पावडर दोन चमचा, शिककाई पावडर एक चमचा, ब्रह्महीन पावडर एक चमचा, रिठा पावडर एक चमचा, हिबस्कस पावडर एक चमचा, भृंगराज पावडर एक चमचा आणि मेथी पावडर एक चमचा याच्यामध्ये ॲड करून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी आपण हळद भाजली होती ब्राऊन करून घेतलेली तर ते सुद्धा ॲड करा. छान असं मिक्स करून एक रात्री ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता, नाहीतर मग दिवसभरात तुम्ही सकाळी बनवून आणि ज्यावेळेस केस धुवायचे आहेत त्याच्या अर्धा तास आधी ॲप्लाय करून केस धुवायचे. आता जे हळद आपण ब्राऊन करून घेतलेली ना तर ते सुद्धा ॲड केले आणि नंतर मी थोडीशी आवळा पावडर ॲड केली होती ह्याच्यामध्ये, म्हणजे दोन अडीच चमचा इतकी आवळा पावडर घेतली, जास्त घ्यायची आवळा पावडर, बाकी सगळं एक एक चमचा घ्या. आता ह्या सगळ्या पावडर ना मी ऑनलाईन मागवलेत, ऑनलाईन इझिली मिळतात, नाहीतर कमेंट येत राहतील की ताई या पावडर कुठून घेतला. तर या सर्व पावडरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही इझिली परचेस करू शकता. तर इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि मी सुद्धा ना ओव्हरनाईट ठेवलेलं नाही आहे, तर मी सकाळी बनवते आणि दोन तीन किंवा पाच तासानंतर मी माझ्या केसांवरती अप्लाय करणार आहे. तर आता इथे पाहू शकता ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता तेलसुद्धा लावलं होतं, तेलसुद्धा छान असं केसांमध्ये टाळूमध्ये मुरलं आहे. त्याच्यानंतर कोणताही हेअर पॅक तुम्ही केसांवरती अप्लाय करू शकता. आता मी माझ्या केसांवरती हा हेअर पॅक बनवला आहे तर तो अप्लाय करते आणि मी ना पाठच्या साईडचे केस घेते, मेहंदी जसं लावतो तसंच लावायचं आहे, पण जर कोणी असेल ना लावायला तर छान हेल्प होते. पण आता आपण स्वतः जर लावायचं असेल तर असे पाठच्या साईडचे केस घ्यायचे, पूर्ण हेअर पॅक जो बनवलेला आहे तर तो लावायचा टाळूपासून लेंथपर्यंत आणि राऊंड राऊंडमध्ये त्याचा एक छोटासा बो बांधायचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्या आजूबाजूचे केस घेऊन सगळीकडून मेहंदी लावून किंवा जो हेअर पॅक बनवला आहे तो लावून एक मोठा बो बांधायचा आणि बो बांधून झाल्यानंतर मग राहिलेल्या केसांना हा हेअर पॅक अप्लाय करायचा. तर इथे पाहू शकता मी कसं लावते. या पद्धतीने पूर्ण केसांना मी हा हेअर पॅक लावणार आहे आणि लावून झाल्यानंतर अर्धा तास केसांवरती ठेवेल. पूर्ण एकदम कडकडीत होऊन द्यायची नाहीत, नाहीतर केस धुवायला खूप पाणी लागेल. आता आठवड्यातून एकदा तुम्ही हा उपाय करू शकता केस सिल्की, शायनी, मुलायम बनवण्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.